नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 31 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, हसन मुश्रीफ फाउंडेशनकडून गडहिंग्लज नगर परिषदेसाठी नवीन कार्डियाक अँब्युलन्स. गणराया अवॉर्ड वितरण सोहळ्यात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची घोषणा. गणेशोत्सवातील वीज बिलं माफ करण्याची झाली मागणी. मानसिंग खोराटेंची नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर यांची दुसऱ्यांदा भेट. चंदगड विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय हालचालींना वेग. अथर्व दौलतचे अध्यक्ष मानसिंग खोराटेंकडून निवडणूक तयारीचा जोर. विद्यार्थ्यांनी तारुण्यातच कर्तृत्व सिद्ध करावं, प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव होडगे. शिवराज महाविद्यालयात BSc आणि MSc विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ उत्साहात. विद्यार्थ्यांनी वाचनातून जीवनाला दिशा द्यावी, प्राचार्यांनी केलं मार्गदर्शन. वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी फेरपरीक्षेची मागणी. युवासेना शिंदे गटाचा पुढाकार. विद्यार्थी अनुत्तीर्ण होण्यावर चिंतेचं वातावरण. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानावर युवासेनेचा आवाज. Rotary club of Dombivli Regency Anantam तर्फे दहावीच्या विद्यार्थ्यांना स्टडी ॲपचं वाटप. विद्यार्थ्यांच्या यशासाठी स्टडी ॲपचा उपक्रम. डोंबिवलीतील ग्रीन इंग्लिश स्कूलमधून रोटरी क्लबकडून विद्यार्थ्यांना मिळालेली शैक्षणिक मदत.